शेगाव शहरात पहाटेच्या वेळेस मॉर्निंग वॉकला गेलेल्या बँक कर्मचाऱ्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. भरधाव पांढऱ्या कारने धडक दिल्यानंतर चालक पसार झाला असून पोलीस CCTVच्या आधारे तपास करत आहेत. शेगाव शहरातील खामगाव रोडवर शिवांश सेलिब्रेशन जवळ आज पहाटेच्या सुमारास हृदयद्रावक अपघात झाला. मॉर्निंग वॉकसाठी गेलेले बँक ऑफ महाराष्ट्राचे कर्मचारी महेंद्र श्रीराम सोनकर, वय 54 वर्ष, राहणार अकोला यांना भरधाव वेगाने येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या गाडीने जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात मृत व्यक्तीच्या भावाने मनोज श्रीराम सोनकर यांनी शेगाव पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला व मृतदेह सईबाई मोठे सामान्य रुग्णालयात हलवण्यात आला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार अपघात करणारा चालक घटनास्थळावर न थांबता तात्काळ पसार झाला. त्यामुळे सदर वाहन अद्यापही अज्ञात आहे. पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे तपास सुरू आहे. या दुर्दैवी घटनेमुळे शेगाव शहरात हळहळ व्यक्त होत असून नागरिकांत संतापाचे वातावरण आहे. एक जबाबदार नागरिक मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडतो आणि असा मृत्यू येतो, हे प्रशासन आणि वाहन चालकाच्या बेफिकिरीचे चित्र स्पष्ट करते.
आज सकाळी अत्यंत एक दुःखद घटना घडली. एक बँकेचे अधिकारी मॉर्निंग वॉकला गेलेले होते, त्यांना एका अज्ञात वाहनाने उडवले. तरी मला शेगाववासियांना याद्वारे आवाहन करायचे आहे की तुम्ही मॉर्निंग वॉक किंवा इव्हिनिंग किंवा रात्रीला जे वॉकिंग करतात, महामार्गावर असो, रस्त्यावर असो, ते विरुद्ध दिशेने करत चला. म्हणजे रस्त्याच्या उजव्या दिशेने जात जा. विरुद्ध दिशेने गेल्यामुळे तुम्हाला तुमच्या बाजूला कोणतं वाहन येतं हे कळतं आणि त्यामुळे होणारा अपघात आपण टाळू शकतो.